पाऊस आणि मधूनच कोरडे हवामान यामुळे ऊस पिकावर लोकरी मावा या किड्याचे प्रादुर्भाव वाढताना दिसतो. या किड्यामुळे उत्पन्नात सव्वीस टक्केपर्यंत घट होते. साखरेचा उतारा झिरो पॉईंट पाच ते दोन युनिटचे कमी होतो. त्यामुळे वेळीच लक्ष देणे आणि उपाय करणे आवश्यक आहे. लोकरी मावा शास्त्रीय नाव. किडीचे दोन प्रकार, पंख असलेली आणि नसलेली. पंख नसलेला प्रकार अधिक नुकसानकारक. पिले पिवळे सरळ हिरवट रंगाचे व अतिशय चपळ. त्यांच्या शरीरावर पांढऱ्या रंगाचे लोकरीसारखे तंतू असतात. त्यानेच लोकरी मावा हे नाव पडले. तसेच जीवनचक्र, लाईफ सायकल. मादी दररोज पंधरा ते तीस पिलांना जन्म देते. एकूण तीनशे पिलांपर्यंत जन्म देऊ शकते. एकूण आयुष्याचा कालावधी तीस दिवसांपर्यंत. तर एकोणीस ते पस्तीस तापमान आणि ऐंशी ते पंच्याण्णव आर्द्रता असताना किड्याचा जोर जास्त असतो. जूनपासून सुरुवात, पण सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये प्रादुर्भाव वाढतो. तसेच प्रसार कसा होतो? वाऱ्याने, मुंग्यांमुळे कीडग्रस्त पाने व रोपे दुसरीकडे नेल्याने, शेतातले अवजारे किंवा बियाणे संक्रमित असले तर प्रसार होतो. तसेच नुकसान कसे होते? कीड पानाखालून रस शोषते. त्यामुळे पाने पिवळे पडतात, वाळतात आणि पाने काळसर होतात. काळी बुरशी विकसित होते. ऊस कमकुवत होतो, वाढ थांबते, साखर उतारा कमी होतो. तसे एकाच पानावर आठशे पर्यंत किडे आढळते. तसेच सात महिन्या महिन्यापेक्षा जुना ऊस आणि खोडवा ऊसामध्ये प्रादुर्भाव जास्त. नियंत्रणाचे उपाय. शारीरिक नियंत्रण, संक्रमित बेणाचा वापर टाळा. फक्त निरोगी बेन वापरा. पट्टा पद्धतीने लागवड करा. पिकात हवा खेळती राहू द्या. शेत स्वच्छ ठेवा. तण काढा. नैसर्गिक शत्रू प्रेमी कीटक डिफा ऑप्टिव्ह, लेडी बर्ड बीटल, कॉर्पोसोप, मायक्रोक्रोप्स, सिरफिड माशी ही परभक्षी कीटक लोकरी मावा खातात. याचे संवर्धन शेतात फायदेशीर ठरते. तसेच जैविक जैविक शे नियंत्रण टिफा ऑप्टिवार, कोर्बस्टर ॲफिटोवर याचे हजारो अळ्या प्रति हेक्टर सोडतात किंवा मायक्रोक्रोप्स अंडी अडीचशे प्रति हेक्टर ऑगस्ट ते ऑक्टोबर दरम्यान दर पंधरा दिवसांनी सोडवा.
तसेच शेवटीमध्ये लोकरी मावा वेगाने पसरतो आणि नुकसानही तितकेच मोठे करतो. म्हणून पाऊस, ढगाळ्याला हवामान, किड्याचे सुरुवात लक्षणाकडे लक्ष घ्या आणि वेळेत उपाय करा. नैसर्गिक व जैविक नियंत्रणाचे पर्यायाला वापरल्यास खर्चही कमी होतो आणि पर्यावरणही धोका राहतो. ऊस रोग लक्षण, नुकसान, उपाय संपूर्ण माहिती व्हिडिओ.